Hotgi येथील solapur रस्त्यावरील बेनक गणपती ज्वेलर्स हे सोने चांदी दागिन्याचे दुकान चोरट्यांनी फोडून सहा लाख सत्त्याण्णव हजाराचे सोने चांदीचे दागिने लुटले. बुधवारी पहाटे तीन ते साडेतीनच्या सुमारास ही चोरी झाल्याचे सांगण्यात आले. वळसंग पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. याबाबत दुकानाचे मालक सिद्धाराम शिवानंद हुडे, राहणार होटगी, तालुका दक्षिण solapur यांनी वळसंग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. बुधवारी सायंकाळी सिद्धाराम हुडे हे सोन्याचे दुकान बंद करून ते घरी गेले होते. गुरुवारी पहाटे तीन ते साडेतीन या वेळेमध्ये चोरट्यांनी दुकानाचे मुख्य शटर उचकटून आत प्रवेश केला. त्यानंतर दुकानातील सोन्या चांदीचे दागिने चोरून पळून गेले. हे सोन्याचे दुकान मुख्य रस्त्यावर असल्याने चोरट्यांनी पहिल्यांदा येथील लाईटच्या वायरी कापल्या. सदर दोन चोरटे हे दुकानातील सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. मात्र त्यांनी आपला चेहरा मास्कने झाकला होता, त्यामुळे ओळखता आले नाही. घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट परिक्षेत्राचे पोलीस उपअधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले, डॉग स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक मस्के हे घटनास्थळी दाखल झाले. याचबरोबर श्वान पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट टीम घटनास्थळी आली. त्यांनी दुकानातील हाताच्या ठशांचे नमुने संकलित केले. श्वान पथकातील डॉलीने दुकानापासून मड्डी वस्तीच्या मार्गाने भारत गारमेंट पर्यंत चोरट्यांचा माग काढला, मात्र पुढे मार्ग मिळाला नाही.
अ, वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होटगी या गावात अ, बेनक गणपती अ, ज्वेलर्स या दुकानामध्ये काल रात्री अ, तीनच्या दरम्यान एक चोरीची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही वळसंग पोलीस स्टेशनची सर्व पोलीस टीम, सर्व अधिकारी आणि अ, पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व पोलीस अधिकारी, पूर्ण टीम आणि फॉरेन्सिक सायन्सची टीम, त्याचबरोबर डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंटची टीम, या सर्व टीम जागेवर पाचारण करून आम्ही जागेवर सगळी अ, तपासणी केलेली आहे. तपासणी केल्यानंतर त्या गेलेला माल जो आहे त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही टीम रवाना पण केलेली आहे आणि घटनास्थळावर आरोपीच्या संदर्भाने ज्या काही आमच्याकडं अ, पुरावे मिळतात ते पुरावे प्रयत्न करतोय आणि गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. लवकरच आरोपीला अटक करून गुन्ह्यातला गेला माल आम्ही रिकव्हर करण्याची अ, तजवीज ठेवलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an